नमस्कार, मी I I Syed. आपण पाहत आहात चौफेर महाराष्ट्र न्यूज. शहागडला जावयगड म्हणून संबोधले जाते. शहागड तालुका अंबड येथील जावयांचा विषय लय हार्ड आहे का व कसा हे मी आपणाला सांगणार आहे. शहागड वाळकेश्वर गावात चाळीस टक्के जावई सासरवाडी असलेल्या गावात राहतात, ज्यामुळे बरेच लोक हे शहागड वाळकेश्वरला जावयगड म्हणून संबोधतात. तसे जावयाचे प्रकार बरेच आहेत. चौफेर चौफेर महाराष्ट्र तेच दाखवून देण्याचा प्रयत्न करत आहे. लग्नाच्या काही दिवसानंतर रोजीरोटी पोटापाण्याचा प्रश्न घेऊन बरेच जावई शहागड वाळकेश्वर या गावात वास्तव्यास आहेत. शहागड तालुका अंबड हे गाव सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्गावरील मोठे गाव असल्याने येथे हातावर पोट असणाऱ्याचे भागते. त्यामुळे या गावात स्थायी होणाऱ्या जावयांची संख्या अधिक प्रमाणात आहे. एखाद्या दाम्पत्याला मुलगा नाही, फक्त मुलगीच आहे. संपत्तीला वारसा व सासू सासरे यांचा सांभाळ करणाऱ्या ज्याला घर जावई म्हणता येईल अशांचं प्रमाण शहागड व परिसरात कमी आहे. या भागात असलेले असंख्य जावई हे सासरवाडी असलेल्या गावात फक्त रोजगार व पोटापाण्याचा प्रश्न घेऊन आलेले आहेत व ते स्वतःची जागा घेऊन अथवा भाड्याने घेतलेल्या घरात वास्तव्यास आहेत, जेणेकरून शहागड व वाळकेश्वर या गावामधील लोकसंख्या झपाट्याने वाढताना दिसत आहे. जो कोणी जावई चौफेर महाराष्ट्राला प्रतिक्रिया देईल अशांच्या प्रतिक्रिया आम्ही घेणार आहोत. अशा जावयांनी समोर यावे आणि त्यांच्याबद्दल जे लोक निगेटिव्हिटी म्हणजे एक नकारात्मक विचार पसरवतात त्यांच्या त्यांनी प्रतिक्रियेच्या माध्यमातून त्यांना उत्तर द्यावे अशी चौफेर महाराष्ट्राची भावना आहे. आई मरो पण मावशी रो या म्हणीप्रमाणे सासू सासऱ्यांचा जावई प्रेम व जावयांची सासूरवाडीबद्दलची आपुलकी पाहता आईबाप मरो पण सासू सासरे उरो असे मन होऊ नये असे शहागड वाळकेश्वरच्या सासू सासऱ्यांचे जावई प्रेम पाहून सगळ्यांना वाटत आहे. आम्ही नवनवीन विषय घडामोडी घेऊन आपल्यासमोर येणार आहोत. आपण जर नवीन असाल तर चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर करणे आणि हो, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला बातम्यांचे अपडेट मिळतील.